राज्यमंत्री आमच्या मार्गदर्शक आदरणीय माधुताई मिसाळ यांचा सन्मान आदरणीय धीरजजी खाटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपले आयोजक पुनीतदादा बालन आणि जान्हवीताई यांना विनंती करेल की आपण ताईंना गदा देऊन त्यांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्या वाजवून आपण ताईंचा या ठिकाणी सत्कार करूया. धन्यवाद.
त्याच्यानंतर मुलांचे सेमी भेटू नंतर.
ताईंना विनंती करतो की ताई आपण सर्व स्पर्धकांना शुभेच्छा द्याव्या.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप ते धीरज दाटे आणि पुनीत बालन आमच्या जान्हवी जान्हवी यांचा महिला पुरुष राज्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये मी भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करते. कोण जिंकेल कोण हरेल ही गोष्ट नाही, पण इतका सुंदर माहोल धीरजजी तुम्ही तयार केलेला आहे.
कुणाचं काढतोय हा?
त्यामुळे याच्यामध्ये जे पण स्पर्धकांनी भाग घेतले ते सगळे माझ्या दृष्टीने विजयी स्पर्धक आहेत आणि मी त्यांचं सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करून देते.
असं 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 फोटो काढतोय माझा.
महिलांची कुस्ती आता आपण बघूया.
अरे पण माझा माझं काय
मला भाषण करायला आवडत नाही एवढ्या चांगल्या ह्याच्यामध्ये, आणि कुस्ती बघायला आपण पहिल्यांदा वरती जाऊया. पुनीत दादा, मी त्यांना विचारलं की पुनीत दादा अचानक कुस्तीकडे कसे वळले, त्याची स्टोरी मी नंतर सांगेन.
धन्यवाद. मी ताईंना विनंती करेल की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. फक्त एक विनंती असेल ताई की लगेचच आपण पारितोषिक देखील यांना आपण देणार आहोत. हिंदू गर्जना चषकच्या महिला गटांच्या विजेत्यांना पारितोषिक वितरण देखील राज्यमंत्री आमदार मालुताई मिसाळ यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल आणि आपण कुस्तीला सुरुवात करूया. फक्त मी एक विनंती करेल सर्व प्रेक्षकांना, व्यासपीठावरील सर्वांना, आपण सर्वांनी खाली बसून घेतलं तर सर्वांना हा थरार अनुभवता येईल. आपण सर्वांना मी वारंवार विनंती करतोय की कोणी मध्ये उभे राहू नका, बाजूला थांबा. आपल्याला मी क्षमापूर्ण पुन्हा एकदा विनंती करेल की आपण सर्वांनी आपापल्या जागी बसून घ्यायचं आहे. मांडी घालून बसला तरी चालेल,
एवढं भारी क्षण असून निघून जाणार म्हणजे ते वेड आहे. मग एवढं एवढं क्षण, एवढं मोठ्याने क्षण, त्याला वाटलं असं नऊ
खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या. आपल्याला विनंती आहे, महिलांची अंतिम लढत.
शुभम थोरात,
अंतिम लढत आहे. प्रेसवाले नाही नाही नाही, पण विषय काय आहे, तेवढं ते आयोजकच तेच म्हणले तिथं बसव म्हणलं बसावं लागतं.
अविनाश गावडे, शुभम थोरात,
राज्यमंत्रीच्या दराने आता आता कुणालाच काढू शकत नाही, आता कुणालाच काढू शकत नाही, कारण आयोजकच तिथं बसले.
तुषार घोडे.
तुम्हाला बस
चालू करा.
त्याला.
घ्यायचं पाठीमागच्या हाईट आहे लास्टचे कुस्तीले चोवीस लाईव्ह ए विजा बिजामध्ये बसलाय.
दोन रणरागिणींचा मुकाबला आणि महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ. कौतुकाची थाप आणि शुभेच्छा दोघांनाही आणि आयोजकांचंही कौतुक केलं. इतका मोठा मर्दानी जंगाचा सोहळा महिला आणि पुरुष कुस्ती
बॉडीगार्ड खाली बसा, खाली बसा, नाही दिसत नाही.
व्यासपीठावरच्या मंडळींना दिसण्या पहा, कोमल हे कमजोर नाही, शक्ती का नाम नाही है. ही आली माया शक्तीच्या रूपानं महाराष्ट्रावर ज्या ज्या वेळेस संकट आले त्यावेळेस रणरागिणी रणांगणामध्ये उतरला. राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा, झाशीची राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, येसुबाई, शिवस्पृशा ताराराणी, सावित्रीबाई फुलेंचा इतिहास याच पुण्यनगरीमध्ये ज्ञानदानाच्या कार्यामध्ये इतिहास घडला. रमाई आंबेडकर अशा महान स्त्रियांची परंपरा या महाराष्ट्राला लाभली.
दोघांना पॉइंट
आणि म्हणून आज राज्याची मंत्रिपदाची धुरा सांभाळत असताना आदरणीय माधुरीताई मिसाळ एक महान कार्य त्यांच्या हातून आज समाजाची सेवा, राज्याचा विकास व्हावा यासाठी आमदारकीच्या माध्यमातून आता मंत्रिपदाच्या माध्यमातून तो ध्यास घेतलाय.
पॅसिव्ह
सांभाळा. आणि आज कला क्रीडा क्षेत्रालाही प्रोत्साहन देण्यासाठी आवर्जून उपस्थित आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी केलेलं हे महान कार्य त्याचं कौतुक केलंच पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री आले, क्रीडा मंत्री आले, सगळेच मंत्री आले. म्हणून कालच सांगितलं, महाराष्ट्राचा अर्थमंत्री मध्ये आज शिवगर्जना चषक स्पर्धा वा कहा जबरदस्त.
चार पॉईंट चार चार
दोन वाघिणींचा मुकाबला. ही बाईक दोन लाख एकावन्न हजार आणि चांदीची गदा.
तिने मान अडकले तिची जायला. तिने ब्रिज केलाय,
हेमलता घोडके
तिने ब्रिज केलाय.
वा वा. दोन्ही बाजूला दोन्ही भुजा तिच्या आणि लाईव्ह प्रक्षेपण या होता. टाळ्या वाजवा. बोले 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 अशी कुस्ती.
प्रवीण झाले पहा
बस बस
टाईम.
इकडं तिकडं सर, थोडं तिकडं सर,
खाली उतर, खाली खाली उतर, चल
वा,
थोडं तिकडं सर, थोडं
खाली उतर,
सर्व पंचमंडळींचं अभिनंदन आहे.
खाली उतर.
चारही आखाडे उत्कृष्ट पंचांचं कार्य गेले तीन दिवस निर्विवाद पार पडले, त्या सर्व पंच मंडळींचं अभिनंदन.
ए हात नको तसा, हात नको, हात पाडून घे, हात पाडून घे अपेक्षा. ए घेऊ नको बघला तसा, हात पडू नको.
ओपन गट तृतीय क्रमांकासाठी एक लाख इनाम. ब्रॉन्झ पदक सिकंदर शेख तिरकी जोडी आणि प्रमोद सोडा खाली सर, प्रमोद सोडा निळपट्टी तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली लगेच कुस्ती होईल आणि त्यानंतर शुभम शेतनाळे तानाजी झंझोके मैदानी कुस्ती एक तिकडे चालू राहील.
कसं करतोय बघितलं का?
कुमारगड कुमारगड तयार राहा.
तो आवडत आणून शुद्धीवर ये.
तिकडे बाई एक लाख.
एक लाखाची,
कुमारगड एक नंबर आखाड्याला तयारी लागा.
एक लाखाचं प्राइज आहे आता.
रोहित तुझे
महिलाला
काही कुस्ती चालली पहा उडीची. साडे नऊशे पुरुष महिलांचा सहभाग.
ह्याला बाजूला घ्या ना, बाजूला घ्या ना. लाईव्ह चालू आहे माझं.
बाजूला हो पत्र.
अरे लाईव्ह चालू आहे माझं.
तीन किती तीन दोन का रेड तीन ब्ल्यू टू असा अतिशय चुरस तुरुंग मैदान. प्रचंड प्रतिसाद, कुस्ती शौकीनांची गर्दी तुफान झाली. तीन दिवस हा हिंदू गर्जना चषक स्पर्धेचा सोहळा नेटका आणि देखणं, कुठेच कमतरता नाही. अखंड महाराष्ट्र कार्यकर्त्यांना पिंजून काढला म्हणून हे सर्व शक्य झालं.
ए वरडू नको ए.
वा बाहेर.
डॉक्टर माती आखाड्यावरती एक वरती या.
आवाज बंद करते, खेळ खेळ करतात.
संयोजन समिती ही गोष्टी झाली की लगेचच आपण पारितोषिक वितरणाचा स्टेज तयार करायचा आहे, पारितोषिक तयार करायचं आहे. ई बाई देखील लगेच रेडी ठेवायची आहे. संयोजन समिती सदस्य आनंदजी पाटील आणि सर्व सहकारी व्यासपीठ लगेच रेडी करायचं, कुस्ती झाल्यानंतर करायचं फक्त. आणि हा महिला गटाचा अंतिम सामना आपल्याला फेसबुक आणि युट्यूबच्या माध्यमातून देखील पाहता येणार आहे घर बसल्या. त्यामुळे आपल्या घरच्यांना देखील याची युट्यूब लिंक आपण पाठवली तर त्यांना देखील हा सामना पाहता येईल. कोल्हापूरच्या पी जी पाटील आठ प्रकारच्या बांगडी मारायचं असं आपल्या सर्वांना ज्ञात असेल.
ए अपेक्षा चालू कुस्ती, ए चालव कुस्ती अपेक्षा. स्कोर देऊ नको, स्कोर देऊ नको, स्कोर देऊ नको. ए गपकी ए चिव चिव, त्यांचं ते करते किती तर ते बॉम्बला लागले तिकडे. एसीपी ते बघ, एसीपी बघ की असं सांगेल त्याला कळत नाही वय.
रेडीला त्या ठिकाणी वेळ नाही, मागे थांबा थोडं.
शाबास डॉक्टर, शाबास. तो भला दोन लाख एकावन्न हजाराची मानकरी, त्याने लढताना जागा घालवी. वा, शाबास डॉक्टर.
जबरदस्त, हार्दिक अभिनंदन अपेक्षा. पारितोषिक वितरण छोटासा स्टेज तयार करायचा आहे. मान्यवरांना विनंती, आपण लगेचच त्या ठिकाणी पारितोषिक वितरणासाठी छोट्या स्टेजकडे जायचंय. आपली विनंती, टाळ्या वाजवायच्या त्या रणरागिणीसाठी. मिरजची अपेक्षा ठरली हिंदू गर्जना चषक महिला गटाची विजेता आणि गतविजेता ठरली ती उपविजेता ठरली ती पिंपरीची प्रगती. प्रगती, तुझं देखील मनपूर्वक अभिनंदन.
चला, बक्षीस वितरण होतोय. ऐका, मानाची गदा दोन लाख एकावन्न हजार.
ई बाईकची चावी आपण आणायची आहे. जी विजेता ठरली तिला लगेचच पारितोषिक राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दिलं जाईल. आणि गदा देखील आनंदजी पाटील महिला विजेत्याची गदा. बाकी सर्व अंकुश दादा आपण या, अंकुश दादा, अंकुश दादा आपण आखाड्यामध्ये या. बाकी सर्व संयोजन समिती खाली थांबायचे आपल्याला विनंती आहे.
ऐका, प्रगती गायकवाड
आनंदजी ई बाईकची चावी आणि गदा, हिंदू गर्जना चषकची मानाची गदा.
ओ सर, ओ सर, ओ सर, ओ फोटोग्राफर, तर मोबाईल पकडा ना, मी वरती येते.
दोन लाख एकावन्न हजार. बोला विजूभाऊ.
हिंदू गर्जना चषक दोन हजार पंचवीस महिला गटातील या ठिकाणी विजेता ठरलेली स्पर्धक आनंदजी पाटील येत आहेत. एकच मिनिट, धीरजी पांगारकर मला लेखी स्वरूपात आपण रिझल्ट दिला तर त्या ठिकाणी थोडा लेखी स्वरूपात रिझल्ट द्या आम्हाला.
थोडं मागे ना,
हिंदू गर्जना चषक महिला गटाची
चप्पल काढावी लागेल मग.
महिला गटाची सुवर्ण पदक विजेता ठरली ती अपेक्षा पाटील, कोल्हापूरची अपेक्षा पाटील, तिचं पारितोषिक द्यायचंय. बाकी सर्वांनी मागे सरकायचंय. मागे त्यांना पुढे घ्या.
ऐका, हे म्हणजे पायातले बूट काढा, बूट काढा, चप्पल काढा. ऐका.
हिंदू गर्जना चषक दोन हजार पंचवीस सुवर्ण पदक विजेता ठरले कोल्हापूरची अपेक्षा पाटील, तिला मिळत आहे दोन लाख एकावन्न हजार रुपयाचं रोख पारितोषिक, त्याचबरोबर एक ई बाईक आणि चांदीची गदा असं भरगच्च बक्षीस त्या ठिकाणी दिलं जात आहे. आणि काही मी आपल्या माहितीसाठी सांगतो की आदरणीय धीरजजी आणि पुनीत दादांनी एक निर्णय केलाय की या स्पर्धा दरम्यान जे खेळाडू पुढच्या एक वर्षात चांगली कामगिरी करतील अशा तीन खेळाडूंना दत्तक देखील घेतलं जाणार आहे. पुढच्या एक वर्षासाठी त्यांचा पूर्ण खर्च हे आदरणीय पुनीतदा बालन धीरजजी घाटे यांच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि त्या खेळाडूंचं पूर्णपणे संगोपन हे आपल्या प्रतिष्ठान आणि पुनीत पुनीत बालन ग्रुप यांच्या माध्यमातून केलं जाईल. दोन लाख एकावन्न हजार, त्याचबरोबर चांदीची गदा आणि एक ई बाईक. फक्त गदा घेऊन ताईबरोबर एक फोटो. वसाद एक मिनिट होते थांबा, वसाद त्यांना खांद्यावर घेताय का आपण? ताईसोबत एक सेपरेट फोटो घ्यायचा आपल्याला विनंती आहे. पहिले एक फोटो घेऊ द्या, त्यानंतर घ्या. कोल्हापूरची अपेक्षा पाटील हिंदू गर्जना चषक सुवर्ण पदकाची विजेता ठरली. बोल बोल बजरंग बली की, भारत माता की. अपेक्षा फेटा बांधण्याचा तिला दुसऱ्या व्यासपीठाकडे नेसी. त्यानंतर इतर पुढचा बाकी जो बक्षीस समारंभ असेल तो आपण त्या व्यासपीठावरती करूयात. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण त्या छोट्या व्यासपीठाकडे यायचंय. मान्यवरांना विनंती करतो. अपेक्षा आपण देखील ई बाईक घेण्यासाठी खाली यायचंय. आदरणीय ताई व्यासपीठाकडे आपल्याला.